एक तारखेला बाहेर खाट टाकून झोपा, लक्ष्मी येणार. तर लक्ष्मी म्हणजे फक्त नोटा नाही तर माय बहीण असते. वादग्रस्त विधानावर स्पष्टीकरण देताना मंत्री गुलाबराव पाटील यांचं पुन्हा वादग्रस्त विधान. जे पैसे द्यायला येतील त्यांच्याकडे कष्टाची संपत्ती नाही, ती संपत्ती तुम्ही घ्या, पण मतदान आपल्या उमेदवारांना करा. दिंडोरीचे खासदार भास्कर भगरेंचं वादग्रस्त विधान. पुण्यामध्ये महात्मा फुले वाड्यावर छगन भुजबळांची मालकी. महात्मा फुले समता परिषदेकडून पालकत्वासाठी सांस्कृतिक मंत्रालयाला पत्र, तर समता परिषदेला पालकत्व देण्यास फुले प्रेमींचा विरोध. राज्य निवडणूक आयोगानं नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचाराची मुदत वाढवली. तीस नोव्हेंबरऐवजी एक डिसेंबरच्या रात्री दहा पर्यंत प्रचार करता येणार. दोन डिसेंबरला मतदान. ठाकरे बंधूंच्या चर्चेमध्ये मनसेचा जास्त जागांसाठी आग्रह. मराठी बहुल भागामध्ये अधिकाधिक प्रभाग मिळावेत यासाठी मनसे आग्रही. मराठी बहुल भागातील प्रभागांसाठी ठाकरे बंधूंमध्ये रस्सीखेच. चर्चेच्या आणखी काही फेऱ्या होणार. बीएमसीसाठी इच्छुक उमेदवारांची संख्या सरासरी तीन हजारांपेक्षा जास्त. सर्व पक्षातील किमान तीन ते चार उमेदवार इच्छुक. नेमकी उमेदवारी कुणाला द्यायची, पक्षांपुढे पेच. नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका ठरलेल्या वेळापत्रकानुसारच होणार. एकवीस जानेवारीला तीन सदस्यीय खंडपीठापुढे सुनावणी होणार. ओबीसी प्रभागांमधील निकालांवर कोर्टाच्या निर्णयाची टांगती तलवार कायम. खासदार संजय राऊत सोमवारी सकाळी प्रसारमाध्यमांशी संवाद साधणार. प्रकृती अस्वास्थ्यामुळे घेतलेल्या विश्रांतीनंतर राऊत काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष. सत्तेतून पैसा, पैशातून पुन्हा सत्ता. महाराष्ट्राचं राजकारण काळ्या पैशाच्या विळख्यात. मंत्रीच सांगतात मालच माल आहे. निवडणुका पैशात विकत घेण्याची निर्लज्ज कबुली. सामनाच्या अग्रलेखातून सत्ताधाऱ्यांवर टीकास्त्र. भाजप नेत्यांच्या खुलेआम धमक्या आणि वादग्रस्त विधानं हे फडणवीसांचं सरकार. वळवळ कराल तर फडकून टाकू, आशिष देशमुख यांचा धमकीवजा इशारा. तर पायातील बुटापासून मच्छरदाणी सरकारनं दिली, आणखी काय हवं? बांधकाम कामगारांबाबत गिरीश महाजन यांचं वादग्रस्त विधान. निवडणूक आयोगाने यांना सत्ता दिली आहे. निवडणुकीत पैसे घेण्यात काही वावगं नाही, पैसा तुमचाच, नाना पटोले यांचं वक्तव्य.